फलटणमधील महिला डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी अटकेतील आरोपी बनकरला दुपारी 2 वाजता कोर्टात हजर केलं जाणार. आरोपी बनकरची पोलीस कोठडी संपणार असल्यानं त्याला कोर्टात हजर केलं जाणार. जैन बोर्डिंग जमीन व्यवहार संदर्भात तत्काळ खुलासा देण्याचे महापालिका प्रशासनाचे ट्रस्टी आणि बिल्डरला आदेश, तर जैन आंदोलकांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगानं पालिकेकडून खुलासा करण्याची मागणी. साताऱ्यातील पाचंगणे कुटुंबाकडून पोलीस अधीक्षकांची भेट. माझ्या मृत मुलीच्या शवविच्छेदनाचा अहवाल बनवताना मयत महिला डॉक्टरवर कोणी दबाव टाकत होता का, याची चौकशी करण्याची केली मागणी. जैन बोर्डिंग जमीन व्यवहारामध्ये ट्रस्टींमध्ये मतभेद उघड झालेत. अर्धवट माहितीच्या आधारे सही घेतली. अनेक वेळा ट्रस्टींना सांगून व्यवहार रद्द नाही. माजी ट्रस्टी चकोर गांधींचा पत्राद्वारे दबाव टाकल्याचा दावा. अल्पवयीन मुलीची हत्या करणाऱ्या आरोपीला गोळ्या घातल्या पाहिजेत. सासपडे येथील अल्पवयीन मुलीची हत्या प्रकरणावर उदयनराजेंची संतप्त प्रतिक्रिया. जनतेच्या ताब्यात दिल्यास जनता त्याला ठेचून काढेल, असंही केलं वक्तव्य. फलटणमधील गंभीर घटनेनंतर मुख्यमंत्र्यांनी क्लीन चिट देण्याची घाई करू नये. मोहोळ आणि निंबाळकरांना मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या क्लीन चिटवर जयंत पाटलांची प्रतिक्रिया. तर तपासाशिवाय गृहमंत्र्यांनी खुलासा केल्यास तपास यंत्रणेवर दबाव येतो, जयंत पाटलांचं वक्तव्य. जैन बोर्डिंग जमीन व्यवहारातून गोखले बिल्डरची माघार. जैन धर्मीयांच्या भावनांचा आदर करत प्रकल्पातून बाहेर पडण्याचा निर्णय. पंतप्रधान मोदी उद्या एकदिवसीय मुंबई दौऱ्यावर. इंडिया मॅरिटाईम लीडर्स कॉन्क्लेव्हमध्ये मोदी सहभागी होणार. संध्याकाळी 4 वाजता जनतेला करणार संबोधित. फलटणमधील डॉक्टरची आत्महत्या आहे की हत्या हे तपासलं पाहिजे, जयंत पाटील यांचं वक्तव्य. तर हातावरील अक्षर दुसऱ्या कुणाचं नाही ना, याचीही चौकशी केली पाहिजे, दखल घेतली पाहिजे, फलटणमधील घटनेवर जयंत पाटलांची मागणी. महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणी आज वडवणी शहर बंदची हाक. सर्व पक्ष आणि संघटनांकडून शहर बंद ठेवण्यासाठी आवाहन. आत्महत्येला प्रवृत्त करणाऱ्यांना शिक्षेची मागणी.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस mazanews.